अरे रे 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 रे, sangamner शहरातील अर्धवट गटार योजनेमुळे नागरिकांचा जीव धोक्यात, वारंवार तक्रारी करून देखील प्रशासन झोपेत. तर फादरवाडी ते मुळे बिल्डिंग पर्यंत गटारीसाठी केलेले खोदकाम धसल्याने दोन अपघात एकाच दिवसात. भागात सविस्तर न्यूज एन एम पी वर.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती नगरपालिका हद्दीतली. प्रेक्षकांनो, sangamner शहरातील अर्धवट गटार योजनेमुळे नागरिकांचा जीव धोक्यात आले असल्याचे पुन्हा एकदा समोर आले. sangamner शहरातील भूमिगत गटार योजनेच्या अत्यंत निकृष्ट आणि बेजबाबदार कामामुळे नागरिकांचे जीवन अक्षरशः धोक्यात आले आहे. शहराच्या मुख्य रस्त्यांवर ठिकठिकाणी खोदलेले खड्डे आणि त्याचा निष्काळजीपणाने केलेला भराव यामुळे अपघात मालिका सुरू झाली असून प्रशासन डोळेझाक करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. जोर्वे रोड परिसरात काल सतरा ऑगस्ट सकाळी आणि सायंकाळी झालेल्या दोन अपघातांनी या समस्येचे गांभीर्य पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. गटारीसाठी खोदलेल्या खड्ड्यांमध्ये व्यवस्थित भराव न टाकता केवळ माती टाकून काम उरकल्यामुळे रस्ते पुन्हा खचत आहेत. यामुळे दुचाकीस्वार आणि इतर वाहनधारकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. कालच्या अपघातांमध्ये अनेक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहेत, ज्यांची जबाबदारी कोण घेणार असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. पालिकेला वारंवार तक्रारी करूनही यावर कोणतीही कारवाई होत नाहीये. कंत्राटदाराचा निष्काळजीपणा आणि प्रशासनाचा हलगर्जीपणा यामुळे शहरातील रस्त्यांची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. ही केवळ अर्धवट योजना नाही, तर मृत्यूचा सापळा बनली आहे. यावर तातडीने लक्ष न दिल्यास भविष्यात आणखी मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर ज्या ठिकाणी खड्डे आहेत तेथे योग्य पद्धतीने भराव घालून रस्त्यांची त्वरित दुरुस्ती करावी. तसेच निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकून त्याच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा. तसेच या कामाची देखरेख करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करावी. तातडीने उपाययोजना म्हणून धोकादायक ठिकाणी तात्पुरते फलक आणि अडथळे लावून वाहतूक सुरक्षित करावी, अशी मागणी नागरिक करत आहे. तर हा मुद्दा केवळ विकासाचा नाही, तर मानवी जीवनाच्या सुरक्षिततेचा आहे. जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले तर भविष्यात त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. एवढं मात्र नक्की.